नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी, राकेश, नम्रता आणि आत्या बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता राकेश ह्या आत्यांना सांगतो की आत्या खरोखर एकच नंबर भजी बनवली आहेत. तेवढ्यामध्ये इकडे आत्या बोलतात की मी नाही बनवली तर ईश्वरीने बनवली. त्यावर आता ईश्वरी ही राकेशकडे खूप खुश होऊन बघते. तर आता राकेश खूप खुश होतो. राकेश बोलतो की खरोखर ईश्वरजी अगदी खूप सुगरण आहे आणि माझ्यासाठी त्या स्वयंपाकसुद्धा करणार आहे. त्यांना तुम्ही प्लीज काही बोलू नका, खरोखर त्यांच्या हाताला खूप चव आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे आत्या बोलतात की अहो तुम्ही आमच्या ईश्वरीची खूप काळजी करतात. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो राकेशजी तुमच्यासाठी मी नक्कीच स्वयंपाक करेल. तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलतात की विसरलेच मी. आता लगेच नम्रता आत्याकडे बघते. आता लगेच आत्या लगेच बोलतात की मला ना या गौरीच्या मंदिरामध्ये ना ओटीभरण करायचं होतं, परंतु आज माझे पाय खूप दुखतात, मला नाही वाटत मला तिकडे जाता येईल म्हणून. राकेश तुम्ही एक काम करा ना, बाईकवरून मंदिरामध्ये जाताल का तुम्ही, असं पण इकडे आत्या ही राकेशला बोलते. तर राकेश लगेच बोलतो की मी तसं दर्शन घेऊन आलो आहे, तुमच्यासाठी मी नक्कीच मंदिरात पुन्हा जातो, द्या ती ओटी इकडे. असं राकेश जेव्हा आत्याला सांगतो तेव्हा मात्र आता ईश्वरी ही आत्याकडे बघते. आता आत्या बोलते की ईश्वरी तू जा राकेश बरोबर. त्यावेळेस इकडे आता राकेश बोलतो की मी बाहेर थांबतो, या तेवढं घेऊन. आता इकडे आत्या लगेच बोलतात की खरोखर दोघांची जोडी खूप मस्त दिसते, निर्णय अगदी करेक्ट आहे असं या आत्याच्या मनांना वाटतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा अर्णव घरात बसलेला असतो. अर्णवला सर्व काही ईश्वरीच्या आठवणी आठवत असतात. ईश्वरीच्या आठवणी अर्णवच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. त्यानंतर आता इकडे या अर्णवला आपण व ईश्वरीने मिळून शलाकाला पूजेचा मान कशा प्रकारे दिला ते सर्व आठवत असतं. त्यामुळे आता ही ईश्वरी आपल्याला तुमची आई कशी होती हो, आईबद्दल काय विचारत होती हे सर्व आता अर्णवला आठवत असतं. तेवढ्यात आजी तिथे येतात. आजी अर्णवकडे बघून थोडा विचार करू लागतात, कारण आता अर्णव हा थोडासा विचार करत असताना या आजींच्या लक्षात येतं. आजी बोलतात की चिंटू तुझं लक्ष कुठे कुठे हरवलाय तू एवढा? तर आजीला लगेच चिंटू बोलतो की नाही गं आजी काही नाही. आता आजी लगेच बोलतात की नाही नाही चिंटू, नेहमी कधी स्वतःहून मी तुला सांगते की आज माझ्या मनाला खूप प्रसन्न वाटलं बरं का चिंटू, कारण आज तू ज्या तऱ्हेने शलाकाच्या पाठीमागे उभा राहिलास ना त्यामुळे खरोखर आज मला तुझ्या मनाचा मोठेपणा दिसून आला. आपण माणूस म्हणून माणसाशी कसं वागतो हे महत्त्वाचं असतं, असं पण आजी या अर्णवला सांगतात.
तुझे आणि ईश्वरीचे विचार किती सारखे आहेत हे मी आज चांगलं बघितलं बरं का, असं पण आजी या अर्णवला सांगतात. अर्णव लगेच बोलतो की आजी तू हे सांगायला आलीस का मला इथे? तर आता आजी लगेच बोलतो की अरे ईश्वरीची पर्स विसरली हे सांगायला आली मी तुला, सुरेशला पाठवते मी ती पर्स द्यायला. तेवढ्यामध्ये आजी लगेच तेथून जाणार. आता अर्णव बोलतो की नाही आजी नको, मी जातो ईश्वरीची पर्स घेऊन. आता आजी बोलतात की जातो का पर्स घेऊन? तर इकडे अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर आजी बोलतात की मागच्या वेळेस तू आंबे हळदीचा लेप द्यायला गेला होता, खूप चिडचिड करत होतास, त्यामुळे नको जाऊ तू, मी सुरेशलाच पाठवते. तर आजीला आता अर्णव बोलतो की अगं आजी मला तिथे जवळूनच जायचं आहे मीटिंगसाठी, जातो मी ती पर्स घेऊन, तिची दे इकडे, असं पण इकडे अर्णव आजीला सांगतो. त्यावर आता आजी काही पर्स द्यायला तयार नसतात. आजी बोलते की नको बाबा, तू जाशील पर्स द्यायला आणि मीटिंगला उशीर होईल. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगं आजी असं नको करू, देतोच मी ती पर्स तिकडे. त्यावेळेस इकडे अर्णव आता ती पर्स आपल्या हातात घेतो. आता इकडे आजीला तर खूप आनंद होतो. त्यानंतर आता आजीला इतका काय आनंद होतो, आजी लगेच अर्णवच्या चेहऱ्यावरून हात फिरवतात आणि त्याचं खूप कौतुक करत असतात. आता अर्णव त्या ईश्वरीची पर्स जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन त्या पर्सकडेच बघत राहतो. दुसरीकडे आता इकडे राकेश आणि ईश्वरी दोघे इकडे मंदिराच्या तिथे आलेले असतात. आत्यांनी तिला या राकेशबरोबर पाठवलेलं असतं. आता इकडे राकेश या ईश्वरीला बोलतो की मला आज खूप बरं वाटतंय. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी आता राकेशला बोलते की मला पण गप्पा मारायला खूप आवडतं. इकडे आता ईश्वरी समोरचं जे काही छोटंसं दुकान असतं त्यामध्ये काहीतरी घेत असते. तेवढ्यामध्ये राकेश आता ईश्वरीकडे बघतो. राकेश लगेच ईश्वरीला बोलतो की मला खूप एकटं वाटतं बरं का. आता इकडे ईश्वरी पटकन राकेशजवळ येते आणि बोलते की अहो असं काय बोलता तुम्ही, काय एकटं वाटतं तुम्हाला, काही प्रॉब्लेम आहे का, असं पण राकेशला ही ईश्वरी बोलते. त्यानंतर आता राकेश बोलतो की दिवसभर लोकांचे प्रॉब्लेम्स ऐकून माझं डोकं फार उठतं आणि रात्री घरी आल्यावर एकटेच असतो मी, मला तिथे माझ्याशी बोलायला कुणीच नसतं. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ईश्वरी बोलते की एक काम करा राकेशजी, तुम्ही जेव्हा घरी येता तेव्हा रात्री येत जा ना आमच्या घरी, नम्रता व मी असतेच, असं पण इकडे ईश्वरी राकेशला जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र राकेश बोलतो की नाही हो, ते बरोबर नाही वाटत रोजचे रोज यायला. आता ईश्वरी बोलते की अहो शेवटी आपली मैत्री आहे ना. तर राकेश लगेच बोलतो की शेवटी आयुष्यभर माझं काहीच नाही आहे, असंच राहायचं आहे ना तुमच्याकडे, असं पण राकेश जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी लगेच आता थोडा विचार करते. दुसरीकडे नम्रता ही आत्यांना सांगते की आज आत्या काय करू मी जेवायला. तेवढ्यामध्ये अर्णव दरवाजामध्ये येतो आणि या नम्रताला मिस इंदोर असा आवाज देतो. आता आत्या लगेच अर्णवकडे बघतात.
आता ईश्वरी घरी आहे का असं अर्णव या नम्रताला विचारतो. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता बोलते की अहो अर्णव सर तुम्ही इथे या ना, असे दरवाजात का उभे, आतमध्ये या, असं पण इकडे ही नम्रता आता अर्णवला बोलते. त्यावर आता अर्णव आतमध्ये येतो. नम्रता ही अर्णवला बसायला सांगते. त्यानंतर इकडे आता ही नम्रता बोलते की अहो तुम्ही इथे कसे? तर अर्णव बोलतो की ईश्वरी पर्स विसरून आली होती, त्यामुळे मी ती पर्स घेऊन आलो. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अशी कशी ईश्वरी पर्स विसरली तिलाच माहिती. त्यानंतर आत्या बोलतात की अशी कशी विसरली पर्स. तेवढ्यामध्ये आता अर्णव थोडासा विचार करू लागतो. त्यानंतर आता इकडे नम्रता या अर्णवला बोलते की तुम्ही फक्त पर्स द्यायला इथे आलात का? त्यावेळेस आता अर्णव थोडासा हसतो. इकडे आत्या ज्या असतात आत्यासुद्धा या अर्णवकडेच बघत राहतात. त्यानंतर आता अर्णव बोलतो की ईश्वरी कुठे आहे? तर आत्या बोलतात की ती मंदिरामध्ये गेलेली आहे, आमच्या तिथे राकेश असतो त्या राकेशच्या बरोबर गेली आहे ती. तेवढ्यामध्ये आता अर्णव थोडासा विचार करू लागतो. अर्णव बोलतो की नेमकं राकेश कोण आहे हा, असं अर्णवच्या मनाला वाटत असतं. त्यानंतर नम्रता ही अर्णवकडे बघते. त्यानंतर इकडे अर्णव ह्या नम्रताला विचारतो की तुम्ही वेळेत पोचल्या का? तर इकडे ही नम्रता हो असं बोलते. त्यानंतर नम्रता बोलते की मी सर तुमच्यासाठी चहा कॉफी आणू की सरबत आणू? तर आता अर्णव बोलतो की ईश्वरी येईपर्यंत थांबतो मी. तेवढ्यामध्ये आत्या आणि नम्रता एकमेकींकडे बघतात आणि त्यांच्या दोघींच्या खानाखुणा सुरू असतात. आता अर्णव या ईश्वरीचीच वाट बघत असतो. तर इकडे राकेश आणि ही आपली ईश्वरी मंदिरासमोर बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी राकेशला लगेच बोलते की अहो तुम्हाला असा एकटेपणा का वाटतो? तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की मला खूप एकटेपणा वाटतो, आता तुम्ही माझ्या जवळून जाताल मग मी एकटा पडेल, असं पण इकडे राकेश आता ह्या ईश्वरीला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे हा राकेश बोलतो की अहो तुमच्यासारखं असं मला वागवणारं कुणी भेटलंच नाही, त्याचं खूप वाईट वाटतं, असं म्हणत राकेश खूप रडत असतो. आता लगेच ईश्वरी ह्या राकेशचा हात पकडते आणि लगेच बोलते की अहो राकेशजी स्वतःला सांभाळा, एवढं वाईट वाटून घेऊ नका. तेवढ्यामध्ये आता या ईश्वरीच्या मोबाईलवरती या अर्णवचा कॉल येतो. आता राकेश लगेच त्या ईश्वरीने पकडलेल्या हाताकडेच बघत राहतो. आता इकडे ईश्वरीला नमुताईचा कॉल आलेला असतो. त्यानंतर आता इकडे अर्णव या ईश्वरीची वाट बघत बसलेला असतो. त्यानंतर इकडे आता ही नम्रता लगेच बोलते की मी खूप वेळचा ट्राय करते परंतु कॉल लागत नाही तिचा. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की काय करतात त्या नेमकं तिकडं. त्यानंतर आता अर्णव लगेच विचारतो की राकेश नेमकं काय करतो. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलतात की वकील आहे. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की लॉयर का? तर आत्या हो असं बोलतात. आत्या बोलतात की मनाने खूप श्रीम श्रीमंत आहे तो. तेवढ्यामध्ये एक नम्रता बोलते की अर्णव सर मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते.
तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलतात की नको देऊ त्यांना पाणी. आता इकडे अर्णव या नम्रताला बोलतो की नाही नको मला पाणी. त्यानंतर इकडे ईश्वरी या राकेशला बोलते की एक स्माईल द्या ना मला चांगली. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की हो ना, मला पण हेच हवं होतं, मला आता एकटेपणा नाही वाटणार, माझं जाऊ द्या, तुमचा दिवस कसा जातो, आज कसा गेला तुमचा दिवस, असं पण इकडे हा राकेश या ईश्वरीला विचारतो. तर ईश्वरी बोलते की आज मी गौरी पूजनासाठी तिकडे आमच्या सरांच्या घरी गेले होते, आज वेगळंच व्हर्जन बघायला मिळालं मला तिकडे. तर राकेश बोलतो की नेमकं काय हो? त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की तो वाटतो तितका घमंडी नाही आहे असं माझ्या लक्षात आलं, खूप चांगला आहे, त्याच्या मनामध्ये वेगळेच विचार आहे तो, असं पण इकडे ईश्वरी ही राकेशला सांगते. इकडे आता अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या मोबाईलवर कॉल करत असतो. इकडे आता ईश्वरी ही या राकेशला बोलते की तुम्हाला वेळ असेल तर शलाका ताईंची आणि तुमची भेट मला घडवायची आहे, मी त्यांना घरी बोलावू का, असं राकेशला ही ईश्वरी विचारते. तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या मोबाईलवर अर्णवचा कॉल येतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी फोन बघते आणि बोलते की अहो सर बोला ना. तर ईश्वरीला हा अर्णव बोलतो की मी घरी आलो आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की काय सर घरी आले का, बरं आलेच मी पटकन, असं म्हणत ईश्वरी फोन ठेवते. आता इकडे अर्णवच्याच कानाला मोबाईल असतो तर ईश्वरीने इकडे फोन ठेवलेला असतो. तेवढ्यामध्ये आता राकेश या ईश्वरीला विचारतो की कोण आलंय. त्यानंतर आता इकडे हा अर्णव ह्या आपल्या आत्यांना बोलतो की चला निघतो मी. तर आत्या बोलतात की ठीक आहे निघा. आता नम्रता ही या अर्णवकडे बघत राहते. नंतर आता नम्रता ही थोडासा विचार करू लागते की नक्कीच अर्णव सर ईश्वरीला भेटायला आले होते, परचा फक्त बहाणा आहे. इकडे ईश्वरी आता राकेशला सांगतात की चला अर्णव सर मला घरी भेटायला आले. तर राकेश लगेच बोलतो की अहो मला एक आलेला मेसेज वाचतोय मी, मला सुद्धा अर्जंटमध्ये एका क्लायंटला भेटायला जायचं, असं पण राकेश या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे राकेश विचार करू लागतो की आज अर्णवचा कॉल आला आणि ही मुलगी लगेच मला सोडून निघून गेली, आता नाही मला हिला हातातून नाही जाऊन द्यायचं, असं पण आता राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरी घरी येते. ईश्वरी अर्णव सरांना बघते नेमकं कुठे आहे ते, परंतु नम्रता तिथे येते. ईश्वरी नम्रताला विचारते की अर्णव सर कुठे आहे, तर नम्रता बोलते की तुझी वाट बघून गेले ते. त्यानंतर आत्या ईश्वरीला बोलतात की तू देवीची ओटी भरण केलं का, दर्शन व्यवस्थित घेतलं ना दोघांनी. तर इकडे ईश्वरी बोलते की एकदम बढिया. त्यावेळेस इकडे आत्या बोलतात की चला आता जेवणाची तयारी करा, खूप वेळ झालाय. तेवढ्यामध्ये या ईश्वरीच्या मोबाईलवरती या शलाकाचा कॉल येतो. तर लगेच ईश्वरी तो कॉल उचलते आणि बोलते की बोला शलाका ताई. त्यावेळेस शलाका बोलते की अगं ईश्वरी तो पुन्हा आलाय, तो मला खूप त्रास देतोय. तर इकडे ईश्वरी बोलते की काय झालं नेमकं. त्यावेळेस इकडे शलाका बोलते की मगाशी खिडकीवरती कुणीतरी दगड मारला आणि एक चिठ्ठी पण टिक टाकली, माझ्या मागे लागलीस तर वाईट पस्तावशील, मला शोधू नकोस, असं पण इकडे या चिठ्ठीमध्ये काय आहे ते शलाका रडतच या ईश्वरीला सर्व सांगत असते. शलाका बोलते की काय करू, मला काहीच कळत नाही आहे. तर इकडे ईश्वरी बोलते की तुम्ही अजिबात घाबरू नका शलाका ताई, आम्ही आहेत सर्वजण तुमच्या पाठीशी. तुम्ही एक काम करा, तुम्ही लगेच निघा आणि माझ्या घरी या, असं ईश्वरी या शलाकाला बोलते. तुम्हाला यायला जमेल ना एकटीला, असं पण ईश्वरी ही शलाकाला बोलते. तर शलाका बोलते की हो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मी वाट बघते, पटकन या शलाका ताई. तेवढ्यामध्ये फोन ठेवल्यावर नम्रता ही ईश्वरीला बोलते की काय झालं, तर इकडे ही ईश्वरी बोलते की एक प्रॉब्लेम झाला आहे. त्यावेळेस नम्रता व ईश्वरी दोघी थोड्याशा टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे मित्रांनो, जेव्हा आता ही शलाका या ईश्वरीच्या घरी रिक्षामधून येत असते तेव्हा मात्र राकेश त्या शलाकाला बघतो आणि शलाकाला लगेच आता आपल्या रूममध्ये नेतो आणि तिचं तोंड दाबतो. आता इकडे शलाका बोलते की मी तुला सोडणार नाही असं तसं. आता तेवढ्यामध्ये ही ईश्वरी जी आहे ती दरवाजामध्ये येते आणि राकेशला आवाज देत असते. आता राकेशला जेव्हा ईश्वरी आवाज देते तेव्हा मात्र हा राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. तर मित्रांनो, आता ईश्वरी ही राकेशच्या घराबाहेर आलेली आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.